Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इंद्रा कोळीला तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो. तर इंद्रा कोळी अगदी खुश होऊन ह्या आपल्या मैत्रिणीशी बोलत असतात. घरामध्ये अगदी आनंद आनंदमय वातावरण असतं आणि त्याचवेळेस सर्वजण आता इंद्रा कोळीकडे बघत राहतात आणि त्याचवेळेस सागर तिथे येतो. सागर तिथे आल्यानंतर इंद्रा कोळी सर्वांना सांगते की अरे आपल्या कोमलला स्थळ आलंय लग्नाचं, असं इंद्रा कोळी सर्वांना खूप खुश होऊन सांगते. त्यानंतर आता मुक्ताही सर्वांसमोर बोलते की एकदा आपण कोमलला विचारूयात की नेमकं तिचं काय म्हणणं आहे ते. त्यावेळेस आता कोही मुक्ता या कोमलला विचारते की काय मग कोमल, लग्न करायचं का तुला? त्यावेळेस आता इकडे ही कोमल सर्वांना सांगते की नाही, मी अजून लग्नाचा विचार केलेला नाहीच आहे, असं पण आता इकडे ही कोमल सर्वांसमोर मुक्ताला सांगते. त्यावेळेस आता मुक्ता बोलते की नाही कोमल, तुला काहीच प्रेशर नाही आहे, कारण तुझ्या मनामध्ये जे आहे ते सांगून टाक, असं पण आता मुक्ता सर्वांसमोर या कोमलला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता ही या कोमलला विचारते की काय गं, तुला त्या मुलाला भेटावंसं वाटतं का? तर इकडे ही कोमल बोलते की हो, माझा काही प्रॉब्लेम नाही, मी तिला भेटू शकते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर पण खूप खुश होतो. सागर लगेच या मुक्ताला बोलतो की अगं आपल्या घरी इतकं काही लाडात वाढलेलं हे शेंडीफळ कधी मोठं झालं ते कळलंच नाही, असं पण आता सागर या कोमलला आपल्या मिठीत घेतो आणि सर्वांना सांगतो. त्यावेळेस सर्वजण आता इकडे कोमल आणि या सागरकडे बघत राहतात. नंतर लकी बोलतो की खरोखर दादूस आणि मी ह्या कोमलला खूप लाडात वाढवलं, आमची खूप लाडकी ही बहीण आहे, असे पण आता हा लकी सर्वांसमोर बोलतो. सर्वजण खूपच हसत राहतात. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी बोलतात की बहिणी जरी किती मोठ्या झाल्या तरी त्या भावंडांना आपल्या लहानच दिसतात. तेवढ्यामध्ये आता इंद्रा कोळी लगेच या सागरला आणि या लकीच्या पाठीमागे जाऊ लागते. त्यानंतर मुक्ता हळूच आता या आपल्या कोमलला बोलते की डोंट वरी बरं का, मी आता थोड्याच वेळामध्ये मम्मीकडून मुलाचा फोटो मागून घेते, असे पण आता इकडे ही मुक्ता हळूच कोमलला बोलते. त्यावेळेस आता कोमल थोडीशी लाजू लागते. आता सर्वजण तयारीला लागतात. त्यानंतर आता इकडे ही सावनीसुद्धा बोलते की खरोखर मला तुमच्यामध्ये घेतल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद, कारण मलासुद्धा तुम्ही तुमच्यामध्ये घेतलंय त्यामुळे मला पण खूप आनंद झालाय, असं म्हणत सावनी लगेच रूममध्ये निघून जाते. सर्वजण सावनीकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी रूममध्ये येऊन रडू लागते. सावनीला रडूच आवरत नसतं, सावनीच्या मनाला वाईट वाटत असतं आणि हे सर्व सावनी नाटक करत असते. कारण आता जेव्हा सावनी रूममध्ये येऊन बसते तेव्हा डोळ्यातलं पाणी थोडंसं काढते आणि बाजूला टाकते आणि खूप हसू लागते. पुढे असं बघायला मिळतं की आता सावनीचा फोन बाहेर विसरून राहिलेला असतो तेव्हा मुक्ता ही तिचा फोन घेऊन येते आणि मुक्ता बोलते की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. तर सावनी बोलते की बोल ना मग.
त्यानंतर आता इकडे सावनीलाही मुक्ता सांगते की तुम्हाला जर काही कट कारस्थानं करायची नसतील तरच तुम्ही ह्या कोमलच्या लग्नामध्ये सहभागी व्हा, असं पण आता इकडे ही मुक्ता या सावनीला सांगते. तेव्हा तर सावनीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता हळूच या सावनीला बोलते की तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते शेअर करा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता या सावनीच्या रूममधून निघून जाते. तर आता सावनी थोडासा विचार करू लागते, सावनी टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता इकडे ही मुक्ता तिथून गेल्यानंतर सावनी ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं कुठल्या मातीची बनली आहे ही मुक्ता कुणास ठाऊक, कारण मी माझा एवढा हात बाजून घेतला तरी हिला माझ्या जीवाची थोडीफार पर्वा नाही, ही हिचंच घराणं तिचं माझ्यापुढे सादर करत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये इकडे औक्षण करण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तेव्हा इकडे आपली ही स्वाती आता इकडे ओवाळत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मुक्ता हळूच या हिला सांगते की आत्तू बघ कसं ओवाळते आणि तसंच तू ओवाळ बरं का, तर सई हो असं बोलते. तर स्वाती खूप खुश होऊन इकडे सागरला ओवाळत असते. ओवाळून झाल्यानंतर इकडे सागरच्या तोंडात पेढा भरवते. आता स्वातीचं ओवाळून झाल्यानंतर कोमल ते औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते आणि या आपल्या सागरचं औक्षण करत असते. सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर आता इकडे हा सागर ह्या कोमलला अगदी छान अशा प्रकारचं गिफ्ट देतो. त्यानंतर आता सागरने या कोमल अगदी सुंदर असे कानातले दिलेले असतात आणि ते कानातले बघून ही कोमल खूपच खुश होते. कोमल बोलते की अरे वा, किती सुंदर कानातले दिलेत ना हे, अगदी माझ्या ड्रेसला मॅचिंग होणारे असे कानातले आहे, असे पण आता इकडे ही कोमल सर्वांना सांगते. त्यावेळेस आता इकडे कोमलच्या लक्षात येतं की वहिनीने सांगितलं आहे, तर कोमल लगेच इकडे मुक्ताकडे बघते. त्यानंतर दुसऱ्या अगदी सुंदर बांगड्यासुद्धा या सागरने कोमलला दिलेले असतात. आता दुसरा बॉक्स ओपन केल्यानंतर जेव्हा त्या बांगड्या समोर दिसतात तेव्हा मात्र इकडे ही कोमल आणखीनच खूप खुश होते आणि बोलते की अरे वा, या बांगड्यासुद्धा किती सुंदर आहे. तर आता इकडे सर्वजण या आपल्या कोमलकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्रा कोळी या सागरला उठण्यासाठी सांगतात. आता लकी तिथे बसतो. तर लकीला आता ही स्वाती अगदी छान प्रकारे औक्षण करत असते. त्यानंतर आता इकडे लकीने सुद्धा अगदी छान प्रकारे गिफ्ट आणलेली असतात. आता ह्या स्वातीचं औक्षण झाल्यानंतर लकी सुद्धा अगदी या स्वातीला छान गिफ्ट देतो. लकी आता सर्वांना सांगतो की आता कोमलची ही शेवटची भाऊबीज आहे, पुढच्या वर्षी पाडवा येणार आणि आपली कोमल दाजींना ओवाळणार, असं पण आता इकडे हा लकी सर्वांसमोर बोलतो. तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन हसत असतात. अगदी आनंदमय घरामध्ये वातावरण असतं. तर आता कोमल आपलं गिफ्ट घेते आणि साईडला जाऊन उभी राहते. त्यानंतर आता इंद्रा कोळी या लकीला उठण्यासाठी सांगतात आणि आता आपला आदित्य आता इकडे औक्षण करण्यासाठी पाटावरती जाऊन बसतो. इकडे आदित्यने सुद्धा अगदी छोटे छोटे गिफ्ट आणलेले असतात. त्याच वेळेस आता आपली सई औक्षण करण्याचं ताट हातात घेते आणि ह्या आपल्या आदित्यला अगदी छान प्रकारे ओवाळत असते आणि हे सर्व बघून मुक्ता खूप खुश होते. त्यानंतर सई ते ताट घेऊन ओवाळत असताना सर्वजण खूप खुश होऊन सई आणि आदित्यकडे बघत राहतात. सावनीसुद्धा खूप खुश असते. भाऊ दोघेही बहीण भाऊ एकमेकांना आणि पेढा भरवतात. त्यानंतर आता सई ही आदित्यला बोलते की माझं गिफ्ट दे. त्यानंतर आता आदित्यने अगदी छान प्रकारे गिफ्ट ह्या सईला दिलेलं असतं. ते गिफ्ट बघून सई खूपच खुश होते. सई बोलते की वा आदित्य, किती सुंदर गिफ्ट बनवलं ना तू हे. तर आदित्य बोलतो की हो सई. तर आता सर्वजण खूपच खुश होतात. सईला ते गिफ्ट खूपच आवडलेलं असतं. त्यानंतर आता इकडे या आदित्यने या सईला एक सुंदर अशी छोटीशी बॉटलसुद्धा गिफ्ट केलेली असते आणि ती गिफ्ट केलेली बॉटल बघून ही सई खूपच खुश होते. सई बोलते की वाव, किती सुंदर बॉटल आहे ना. त्यावेळेस आता इकडे आदित्य पण खूप खुश होतो. तेवढ्यात आता तिथे मिहीर पण येतो. मिहीरसुद्धा गिफ्ट घेऊन आलेला असतो. तर आता सर्वजण बोलतात की अरे मिहीर, तू खूपच वेळ केला रे यायला. तर आता इकडे मिहीर बोलतो की अहो, ही मुंबईची रस्ते आणि मुंबईची रस्त्यांची खड्डे इतकं काही जाम करून टाकतात ना, माणसाला वेळेवर पोचायला सुद्धा मिळत नाही, असं पण आता इकडे मिहीर सर्वांना सांगतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या मिहीरला पाटावरती बसण्यासाठी सांगते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते आणि ह्या मिहीरला ओवाळू लागते. परंतु मुक्ताच्या हाताला इकडे जी काही पट्टी बांधलेली असते ती पिट पट्टी बघून इकडे हा मिहीर विचारतो की अगं मुक्ता, तुझ्या हाताला काय झालं? त्यानंतर आता सई ते ताट आपल्या हातात घेते आणि ही मुक्ता या मिहीरला ओवाळू लागते. तर सर्वजण खूप खुश होऊन बघत असतात. त्यानंतर इकडे स्वाती, कोमल, इंद्रा कोळी आणि इकडे ही सावनी सर्वजण आता इकडे या मुक्ताकडे बघत राहतात, कारण मुक्ता अगदी छान प्रकारे औक्षण करत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे सावनी पण खूप खुश होऊन सर्व काही बघत असते. तर मिहीर अगदी छान गिफ्ट ह्या मुक्ताला देतो. तर मुक्ता ते गिफ्ट आपल्या हातात घेते. त्यानंतर मुक्ता लगेच बोलते की अरे, रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन जे सण आहेत ना ते माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे सण आहेत. आता ते औक्षण करण्याचं ताट ही मुक्ता या सावनीच्या हातात देते. आता सावनी ह्या मिहीरचं औक्षण करत असते. तर आता इकडे ते गिफ्ट घेऊन मुक्ता या सागरजवळ येऊन उभी राहते. सईसुद्धा आपल्या सागरजवळ येऊन उभी राहिलेली असते. तर आता सावनी या मिहीरचं औक्षण करत असते. तेव्हा सर्वजण अगदी चेहरे पाडून या सावनीकडे बघत राहतात. नंतर आता इकडे लकीच्या मोबाईलमध्ये अगदी छान प्रकारे सेल्फी फोटोसुद्धा काढत असतात. आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की त्याला साडी घालता येत नसते, कारण मुक्ताच्या हाताला जखम झालेली असते. तर मुक्ता सागरला बोलते की अहो सागर, मला साडीच घालता येत नाही, आता मी काय करू? त्यावेळेस आता सागर मुक्ताच्या पाठीमागून येऊन उभं राहतो आणि अगदी प्रेमाने या मुक्ताला साडी नेसवतो. तेव्हा आता मुक्ता आरशामध्ये बघत असते. आरशामध्ये बघत असताना मुक्ता ह्या सागरला बोलते की खरोखर तुम्ही मला साडी नेसवताय? आता मुक्ताला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सागर स्वतःच्या हाताने मुक्ताला साडी नेसवतो आणि अगदी प्रेमाने मुक्ताकडे एकटक बघत राहतो, कारण मुक्ता खूप सुंदर दिसत असते. दुसरीकडे आता दोघे आरशामध्ये बघत असतात. इकडे आता कोमलला पाहुणे बघण्यासाठी येणार असतात. तेव्हा ह्या कोमलला जो काही आवडीचा ड्रेस घालायचा असतो तो ड्रेस आता इकडे सर्वजण बघत असतात. तेव्हा ही आपली मुक्ता बोलते की अहो नेमकं ड्रेस कुणाला घालायचा आहे ते तर आता तुम्ही कोमलला विचारा ना, कारण कोमलला ड्रेस घालायचा आहे, त्यामुळे कोमलची चॉईस कशी आहे हे सुद्धा आता मुक्ता सर्वांसमोर बोलते. तेव्हा मुक्ताला असं बोलल्यामुळे इकडे कोमल खूप खुश होऊन मुक्ताकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.